खर तर विधान भवनात असो किंवा कुठच्याही सभेत असो भास्कर साहेब बोलायला लागले की असं वाटतं की ऐकत बसावं आणि पुढे कोणी काही बोलू नये कारण ते वातावरण ते अशा एका टिपेला नेतात मी पाहत होतो की इथे अनेक लोक आपले डोळे टिपत होते अनेकच्या डोळ्यांमध्ये आले होते आणि मलाही तो काय सगळा आठवत होता तो काळ असेल त्याच्या आधीचा काळ असेल आणि खरोखर म्हणूनच मी कौतुक करतो सगळे जे माझ्या मंचावर आज बसलेले आहेत नेते असतील उपनेते असतील सहकारी असतील आणि आपण सर्वांच की हा दोन वर्षाचा जो कठीण काळ होता जी दोन वर्षाची आपली लढाई होती जी महाराष्ट्राच्या हिताची लढाई होती ती आपण लढत लड़त लढत आज निवडणुकीपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हे दोन वर्ष तर निघून कशी गेले पुढच्या चार दिवसात परिवर्तनाची संधी कशी आपल्या हातात आली ही कळली देखील नाही पण हे काही साधे सोपे रस्ते नव्हते काही साधा सोपा मार्ग नव्हता संघर्ष लढाई हे तर लिहिलेच आपल्या नशिबात पण गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही पाहिलं अनेक वेळा पाहिलेलं आहे की जेना आपण आपले समजायचो जेना आपल्या परिवारातले समजायचो काही काही लोकांना तर आम्ही स्वतः काका बोलायचो त्यांची मुलं आम्ही मित्र समजायचो बरोबर ऐन वेळी खोके कुठेतरी दिसले आणि हे त्यांना ओके बोलले आणि रात जे आपले होते ते परके झाले रातोरात जे आपले यांचे त्यांचे सगळे आपले आपले, आपले, आपले जे इतर सहकारी त्यांना पण आपले वाटायचे आणि हे देखील त्यांना आपले वाटायचे त्यांच्या बापाय उचलून हे पळाले आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत नाटक करणारे गद्दार आहेत टीव्हीवर व्हीवर गद्दार आहेत आवाज चढून बोलणारे गद्दार आहेत शिरीगाळ करणारे गद्दार आहेत धमकवणारे गद्दार आहेत पण आज मी तुम्हाला विचारत आहे इथे तर महिला तर किती मोठ्या संख्येने उपस्थित आहेत जवळपास साठ टक्केहून जास्त इथे महिला आहेत खास कौतुक करतो आपलं मी मी पण आज तुम्हाला गावात तुम्ही घाबरणार आहात या चिंदी चोरांना तुम्ही घाबरणार आहात या गुंडांना तुम्ही घाबरणार आहात मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे जे जे दादागिरी आमच्या लोकांवर करतील इकडच्या नागरिकांना करतील भास्कर जाधव साहेब मी जिथे जिथे खास करून असे थोडे गल्लीतले गुंड असतात त्यांना वाटत की आम्हीच डॉन एवढी असतात सांगायला आलं आणि सगळीकडे जाऊन सांगतोय खास असेच मतदारसंघ निवडले हिंमत द्यायला ताकद द्यायला कारण आम्ही तर लढत आहोत दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत गुजरात मधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत मी फक्त तुम्हाला सांगतोय सर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला येते <प्रेंगा> तर आपलं सरकार येत आहे त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल आणि ते करण्यासाठी मला कुठचंही पद नको आहे मला कुठचंही मंत्रीपद नको काही नको फक्त तुमचा विश्वास हवाय तुमची ताकद हवी आणि तुमचं मशाल इलामात हवं कारण आपण लढत तर आलोय आणि जो काळ मी आता ऐकत होतो जो काही राजीनाम्याचा आपल्या सगळ्याचे काही सत्तांतरा त्यावेळी जी घटना होती माझ्या डोळ्यासमोर उभी केली भास्कर जाधव साहेबांनी जसे ते तिथे होते मी देखील तिथेच होतो आणि आमच्या दोघांमध्ये साधारण बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह बघण्याचा दृष्टिकोन तोच होता कारण असं नव्हतं की उद्धव साहेब घरात एक असतात आणि बाहेर एक असतात कदाचित ह्या राज्यामध्ये किंवा ना देशामध्ये जर एकमेव नेता कोण असेल जो घरी पण तसाच असतो बाहेर पण तसाच असतो खरा मनातून राजकारणी नाही ना तर सत्तेला चिटकून बसला असता त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मी स्वतः पाहिलेले म्हणजे ज्या वेळेला मला वर्ष बंगला सोडायचा होता काही ठरलं नव्हतं आणि आम्ही सगळे त्यावेळी देखील प्रेस कॉन्फरन्स पत्रकार परिषद घेणार होतो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून उद्धव साहेब घरोघरी आले आणि सांगायला लागले कसं हे काही जे अलिबाबा चालीस चोर कसे पळाले हे सांगत होते आणि सांगता सांगता त्यांनी सांगितलं की आज मी वर्ष बंगला सोडून चाललोय माझ्या मातोश्रीवर चाललोय आणि लवकर हे पद देखील सोडायला लागले ती संपूर्ण रूम थक्क झाली होती बघत होती मुख्यमंत्री कार्यालयातले जे लोक होते ते अधिकारी होते जे पोलीस होते तिकडचे ते देखील बघायला लागले काही तिथेच लढायला लागले आणि हे सगळं होत असताना जसं कॅमेरा बंद झाला मी उद्धव साहेबांना विचारलं पुढे काय त्यांनी सांगायचं लढायचं थांबायचं कुठे बोलतो तसं नाही पुढे काय आज काय का आपण राहणार आहोत कुठे चला बॅगा भरा चला मातोश्रीला कुठचाही दुसरा राजकीय नेता असता कुठचाही दुसरा राजकारणी माणूस असता सगळं काही त्या पदाला चिटकून बसायला केलं असतं खुर्चे बसायला केलं असतं पण उद्धव साहेब तसे नाही आपले मातोश्रीवर आले त्या मिनिटाला मला सांगितलं आदित्य चला मैदानात उतरा लढाई सुरू झालेली आहे या महाराष्ट्रासाठी लढायचं स्वतःसाठी लढायचं नाही महाराष्ट्रासाठी लढायचं आहे पण भास्कर जाधव साहेब जसं तुम्ही आता एक सांगितलं की उद्धव साहेबांना दुःख कधी झालं कधी त्यांच्या डोळ्यात आश्रम आले तसं अजून एकदा दुःख मी पाहिलं होतं तर ज्या मिनिटाला प्रकल्प हाताने पाठवला गुजरातला कारण मला आठवतं जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होत अनेक कामं आपण करत होतो मग ह्याच जिल्ह्यात पर्यटनच्या माध्यमातून करत असू गुंतवणूक आपल्या राज्याचे आणणारी काम करत असू अनेकदा आम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्राचा कार्यक्रम घेतला होता आपले सगळे आमदार असायचे मंत्री असायचे अधिकारी असायचे आणि आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या कार्यक्रमातून सुभाष देसाई साहेब जेव्हा मंत्री होते उद्योग मंत्री होते कारण त्यांचं माहिती आहे त्यांचं काम हे जगासमोर होत आत्ताचे उद्योग मंत्री त्यांचा डांबर सोडून दुसरा काय उद्योग आहे हे माहिती नाही कोणाला आहे तिथे थोडं पलीकडे काय राहिलं डांबराचं उद्योग त्यांचं काय विक्रांत तुम्हाला माहिती असेल पण आज जेव्हा आपण आपलं सरकार म्हणून अभिमानाने मागे बघतो तेव्हा मी तुम्हाला सांगू शकतो आपल्या काळात अडीच वर्षाच्या काळात साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपण आपल्या राज्यामध्ये आणली महाराष्ट्रामध्ये आणली साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक <laughs> जे करार केले होते आपण कोविडचा काळ होता अर्थचक्र बंद पडलेलं जगात कोणी कुठे जात नव्हतं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून असेल आणि थोडं जेव्हा आपण लॉकडाऊन उचलला त्यानंतर मी पाहायला लागलो ला हे मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम होत होते आणि उद्योगपतींचा विश्वास जगभरातून एका व्यक्तीवर होता त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जसे आपन अजो नहीं कि तर हा आपला माणूस वाटायचा जसं आपण सगळे कुटुंबप्रमुख समजतो तसं उद्योगपती देखील सांगायचे आणि अजूनही सांगतात की या राज्यात राज्यासाठी नेतृत्व करण्यासाठी जर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील तर आम्ही या राज्यात गुंतवणूक घेऊन येऊ कारण ते एक राजकीय स्थिरता आणतात आणि जसं हे चाळीस चोर हे गद्दार घोटाळेबास खोके काढतात धोके देतात असं करत नाही स्वतःबद्दल विचार करत नाहीत विचार करतात ते म्हणजे जनतेचा करतात आणि ते करत असताना आपण कुठेही कामगारांना वाऱ्यावर सोडलं नव्हतं जे केंद्र सरकारने जे काय काय ते शेतकऱ्यांसाठी असतील किंवा आपल्या कामगारांसाठी असतील तीन काळे कायदे जे आणले होते त्याचा विरोध आपण केला या राज्यात आपण लागू केला नाही कारण आज आपण पाहतोय आपल्या राज्यात नवीन गुंतवणूक येत पण नाहीये नवीन उद्योगाचे कुठेही संध्या येत नाही नवा रोजगार निर्माण होत नाहीये पण जे आहेत ते देखील टेम्पररी होत आहेत जे फिक्स्ड एम्प्लॉयमेंट आहे ती पण थोडी अशी टेम्पररी कामगार होणार की काय अशी भीती वाटायलाय आपण सांगितलं आम्हाला उद्योगपती पण महत्वाचे आहेत आणि कामगार पण महत्वाचे जर उद्योगपती असले तर कामगार असतील कामगार असले तर उद्योगपती असतील जर ह्या राज्यामध्ये उद्योग नवीन आले गुंतवणूक नवीन आली तर आणि तरच पुढे जाऊ पण आज आपण ऐकतोय पाहत गेल्या दोन वर्षामध्ये मा मागोमाग मागोमाग एकनाथ शिंदे गद्दार आपल्या डोक्यावर बसवल्यानंतर अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवल्यानंतर स्वतःचे खोके सोडून ह्या राज्यात एक तरी नव्या रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात तुम्ही ऐकले का ऐकलं ऐकलं मी तुम्हाला एक दोन नावं सांगतो ती गेली कुठे मला सांगा वेदांत फॉक्सकॉन पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक गेली कुठे बलट्रॅक पार्क या रोह्यामध्ये येणार होतं गेलं कुठे मेडिकल डिमेस पार्क छत्रपती संभाजीनगर ऑरिक सिटी मध्ये आणणार होतो गेलं कुठे सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं कुठे एअरबस स्टार्टअप प्रकल्प गेला कुठे चाळीस सोड पडाले कुठे हे महाराष्ट्राला माहिती आहे हे जगाला माहिती आहे की हे सगळं पाठवलं गुजरातला कारण गुजरातला यांना थँक्यू बोलायचं होतं आज आपण पाहतोय परिस्थिती अशी झाली आहे की माझ्या महाराष्ट्रात तरुण प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल कुठेही मी गेलो कुठच्याही तालुक्यात गेलो मग ग्रामीण भाग असेल शहरी भाग असेल मला विचारत आहे की आदित्य आपल्या नोकरीचं काय रोजगाराचं काय कुठेतरी संधी मिळणार की नाही मला हे सगळे जे तरुण आहेत ते कुठेही माथेवर मी हिंदू आहे मी मुस्लिम आहे मी सिख आहे मी इसाई आहे मी पारसी आहे लिहून येत नाही पाहिजे ते फक्त नोकऱ्या पाहिजेत रोजगार पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो आपलं हिंदू हिंदुत्व हिंदु स्पष्ट आहे हृदयात राम आणि हाताला काम भाजपचा किंवा एकनाथ शिंदेच जे हिंदुत्व ते स्वतःच समजतात ते काय मानतात स्वतःला ते घर जाळण्याचं हिंदुत्व आहे आपल्या घरातली चूल पेटवण्यातलं हिंदुत्व पण असं मी तरुणांसाठी सांगतोय की आपलं सरकार आल्यानंतर आपण या राज्यात पुन्हा एकदा उद्योगधंदे आणू गुंतवणूक आणू रोजगार निर्माण करू पण आज जो बेरोजगार तरुण आहे त्या बेरोजगार तरुणांना आपण महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये देणार आहोत बेरोजगारी वत्ता म्हणून देणार आहोत पण पुढे नोकऱ्या शोधायचं का नाही तर असंच आनंदात राहायचं नाही नाही तर हे सरकार काय बोलणार पण आज ही गरज आहे ही गरज खरोखर आहे अमोल भैया तुम्ही आज मंचावर आहात मुंबईत आपण जे काम केलेलं आहे ते तुम्हाला माहिती आहे सचिन जी तुम्हालाही माहिती आपण मुंबईत काम केलं केलेलं मुंबई महानगरपालिकेने आपली राजधानी मुंबई आपले इथून अनेक लोक मुंबईत कामावर आहेत मुंबईत राहतात मुंबईचे मुंबई आहेत अस्सल मुंबईकर आहेत मुंबई ही आपली राजधानी आहे जी राजधानी आज एकनाथ शिंदे अदानीला देऊ इच्छित आहेत पण मुंबईमध्ये जशी पब्लिक स्कूल मुंबई पब्लिक स्कूल आपण केली मुंबई महानगरपालिकेचं मोफत शिक्षण मुलींना असो किंवा मुलांना असो मोफत देतो दर्जेदार देतो तसंच दर्जेदार आणि मोफत शिक्षण जसं आज राज्यात मुलींना आहे तसं आपण मुलांसाठी पण करणार आहोत कारण शिकला नाही तर आजच्या जगात पुढे जाऊ शकत नाही शिकलं नाही तर पुढे जाऊ शकत नाही शिक्षण हे गरजेचं आहे शिक्षणाशिवाय आपण कुठे जाऊ शकत नाही मग राज्य सरकारच्या स्पर्धा परीक्षा असतील जेव्हा परत परत ह्या गेल्या दोन वर्षात मी पाहिलेलं आहे तरुण मुला मुलींना आंदोलन करायला लागलेत आय आय पी एस झालं तर बदली पोस्टिंगसाठी पैसे द्यायला लागतात हा जसा विषय महत्वाचा आणि मोठा झालेला आहे तसं हा शिक्षण देखील तेवढंच महत्वाचं आहे ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे पण शिक्षणाबद्दल बोलत असताना आणि जसं मुलींच मोफत शिक्षण आहे पण मुलींना पुढे काय आज महिला ज्या इथे उपस्थित आहेत मी तुम्हाला विचारत आहे की लाडका भाऊ जी योजना आहे गेल्या दोन तीन महिन्यात जी लाडका भाऊ योजना आली आहे किती रुपये देतात आपल्याला किती देतात पंधराशे थोडा घसा बस म्हणून खडी साखर खात तुम्हाला वाटेल भत खात किती देत आहेत पंधराशे पण एका वेळेला दोन हजार चौदा मध्ये किती देणार होते आपल्याला आता डोळे बंद करा डोळे उघडा दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही आलाय किती मिनिट आहेत किती मिनिट आहेत पंधराशे म्हणजे किती कमी केले यांनी किती शून्य काढले कळलं ना तुम्हाला किती मोठं जादूगार एकनाथ शिंदे आहे तसं जर चुकून यांचं सरकार बसलं तर ह्या गद्दार लोकांनी आपल्याला एकशे पन्नास रुपये देण्यात येण्या लाज वाटणार नाही आणि म्हणून उद्धव साहेबांनी शब्द दिलेला आहे महिलांना शब्द दिलाय की पंधराशे रुपयामध्ये काही परवडत नाही पंधराशे रुपयामध्ये काही मिळतात आपलं काही मिळत नाही पंधराशे रुपये नाही तर आपली महालक्ष्मी योजना येणार चे दुप्पट करून आपण प्रत्येक महिलेला या राज्यात तीन हजार रुपये प्रति महिला देणार आहोत तीन हजार रुपये मोफत द्यायलाच लागतील प्रतिवर्षात पण त्याहून जास्ती पुढे जात असताना पुढे जात असताना आपल्याला हा विचार करायला लागेल की आपण महिला पुरुष हे सगळे आपण कधी गावी जातो कधी माहेर जातो कधी सासरी जातो कधी मुंबईला येतो कधी दुसऱ्या जिल्ह्यात जातो काम करत असताना पण महिला ज्या समाजाचा कण आहेत महिला ह्या सा जसं घर सांभाळतात तसं सा समाजही सांभाळतात कारण ह्याच महिलांसाठी एस टीचा प्रवास असेल मुंबईत चा प्रवास असेल फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत हे आपलं सरकार करून देणार आहे प्रत्येक व्यक्तीला कॅशलेस ट्रीटमेंट म्हणजे पंचवीस लाखापर्यंत कुठच्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही सहा आरोग्य सेवा ही मोफत करणार आहोत आपण हे सगळं कर हे सगळं करत असताना आपल्याला पुढे जायचा करायचा कोणाच्या हातात राहणार आहे एका बाजूला आपण पंचसूत्री काढली आपल्या महाविकास आघाडीची जसं मी सांगितलं तरुण मुला मुलींसाठी आपण शिक्षण मोफत करत आहोत बेरोजगारांसाठी चार हजार रुपये प्रति महिना देणार आहोत रोजगार मिळेपर्यंत महिलांसाठी तीन हजार रुपये महिन्याला जे सांगितलेलं आहे आता काय सांगत एकनाथ शिंदे एकना की काय हे सरकार देऊ शकत नाही हो तुम्ही देऊ शकत नाही तुम्ही अदानीला सगळं काही देऊ शकता आम्ही देणार ते आमच्या जनतेला देणार या महिलांसाठी तीन हजार रुपये आम्ही करून दाखवणारच पण फक्त तीन हजार रुपये नाही सहा गॅसचे सिलेंडर जसं आपण मोफत देऊ प्रत्येक वर्षाला एसटी चा पास हा मोफत देऊ महिलांसाठी प्रत्येक इथे जे आपले महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांच्यासाठी कॅशलेस ट्रीटमेंट पंचवीस लाखापर्यंत आणि शेतकऱ्यांची जी कर्जमुक्ती आहे महाराष्ट्रभरातली ती तीन लाखापर्यंतची जी कर्ज आहे ती मुक्त करून दाखवणार आहोत जात नाही आहे जनगणना करणार आहोत पन्नास टक्केपर्यंत जी आरक्षण जी लिमिट आहे ती आपण मोडणार आहोत कारण ह्या राज्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदेंच्या सरकारने केलं त्यांच्या राजवटीने केलं भास्कर जाधवसाहेब जे बोलले ते बरोबर आहे बटेंगे तो कटेंगे भास्कर जाधव साहेब मी सहमत आहे खरं तर त्यांच्याशी योगी साहेबांची मी सहमत आहे ते महाराष्ट्राला सांगतायत तुम्ही कुठेही विकुरले जाऊ नका आपण जर बाटलो गेलो आपण जर विकुरले जाऊ गेलो तर हेच एकनाथ शिंदे हेच भाजपावाले आपलंच पॉकेट कापतील कारण जी लूट चालू आहे ती महाराष्ट्र सर्वत्र हे एकनाथ शिंदे सरकार करत आहे नंतर येऊन मोदी साहेब बोलून गेलेत एक तो सेफ रहेंगे ते देखील आपल्याला कुठून तरी एक छुपा मेसेज देत आहेत निरोप देत आहेत संदेश देत आहेत एक रहेंगे तो सेफ रहेंगे म्हणजे तुम्ही सगळे एकत्र राहाल जातीपातीच्या राजकारणाला धर्माच्या राजकारणाला बळी पडला नाही एकत्र राहिलात तर एकनाथ शिंदेच्या घटनाबाह्य गद्दार सरकारकडून दूरच तुम्ही सेफ राहाल हे आपल्याला मोदी साहेब स्वतः सांगत आहेत पण आज या गेल्या दोन वर्षामध्ये जी महाराष्ट्रात लूट झालेली आहे महाराष्ट्रात आपण पाहतोय प्रत्येक रस्त्यावर खड्डा असेल कुठून डांबर कोण आहे कुठे दर्जेदार रस्ते कोणी काढून देत आहे सगळं काही होत आहे जो भ्रष्टाचार आहे तो टिपेला पोचलेला आहे आणि ह्या भ्रष्टाचाराचं चार। जर आपल्याला खरं खरं उदाहरण पाहायचं असेल तर तुमच्या मागे बरोबर छत्रपती शिवरायांचा अश्वनूढ पुतळा आहे तिथे जेव्हा हार घालत होतो मी त्याला नतमस्तक होत होतो माझ्या मनात एकच आठवण होती जो राग जो खंत माझ्या मनात आहे माहिती काय बरोबर आहे मालवण राजकोट दोन कि तीन महिन्यापूर्वी जो तिथेच असाच एकता चिंदेनी पुतळा उभारलेला मोदी साहेबांना खुश करण्यासाठी तो पुतळा सहा महिन्यात सहा महिन्यात पडला पहिलेच फोटो कसे तो पडला होता पुतळा तो दुःख झाला ना आपल्याला राग आला ना म्हणजे एका बाजूला सरदार वल्लभभाई पुतळ्यांचा यांचा पुतळा गुजरात मध्ये शंभर फुटाहून जास्ती मोठा केलेला आहे तो अजून तसाच टिकलेला आहे तिथे भ्रष्टाचार केला नाही मग आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या राज्यामध्ये छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये तुम्ही का भ्रष्टाचार केलात आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या पुतळ्याला हार घालत असताना माझ्या मनात जी खंत होती ती हीच होती की तुम्ही संविधान बद्दल सगळीकडे बोलत असता मग मा माझ्या महाराष्ट्रात संविधानाचा अपमान का केला ते घटनाबाहेर सरकार का बसवलं जे संविधान आम्ही आमचं धर्मग्रंथ म्हणून समजतो ह्या देशाचं धर्म हे राष्ट्रीयत्व आहे आणि धर्मग्रंथ हे संविधान आहे जे आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याच संविधानाप्रमाणे आपले सर्व धर्म सर्व जाती सर्व समाज हे न्याय मागत असतात जगत असतात आनंदाने एकत्र राहत आलेले आहेत ह्याच संविधानात तुम्ही महाराष्ट्रात दूर करायला निघालेला आहात त्याची खंत अजूनही मनात आहे मला बदला घ्यायचा नाही पण मला बदलाव आणायचा आहे मला परिवर्तन आणायचं आहे की जे लोक आपल्या महाराष्ट्राला लुटू पाहतात जे लोक अदानीच्या घशात महाराष्ट्राला घालतात तुमच्या आमच्या राजधानीला मुंबईला अदानीच्या घशात घालत आहेत त्या लोकांना ह्या महाराष्ट्रातून हद्दपार करायचं आहे इथे अनेक भाजपचे लोकही आले असतील कारण इथे जे गद्दार आहेत त्यांची गुंडगर्दी प्रत्येक पक्षावर चालते कदाचित काही संघाचे लोक आले असतील त्यांनाही मी आज विचारत नि आहे मनापासून विचारत आहे अगदी मनापासून विचारत आहे की जे भाजपवाले आहेत तिथे किंवा संघावाले आहेत किंवा संघानं मतदान करणार आहेत भाजपला मतदान करणार आहेत त्यांना मी विचारत आहे की गेल्या दोन वर्षात एकनाथ शिंदे सरकारमध्ये अलिबाबावर चाळीस चोड सरकारमध्ये तुम्हाला काय मिळालं मुख्यमंत्री कोणाचं मुख्यमंत्री कुठून आलेत गद्दार बरोबर म्हणजे जे सुरतला पळाले गुवाहाटीला पळाले मग गोव्यात येऊन टेबलांवर नाचले त्यांना मुख्यमंत्री केलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पडून तुम्ही मुख्यमंत्री केलं त्यांच्यातले जे दहा मंत्री आहेत ते कोणाचे आहेत फुटलेल्या शिवसेनेतून आहेत पुढचे नऊ मंत्री कोणाचे आहेत फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून आहेत जे अजित पवार साहेबांच्या विरोधात तुम्ही भाजप म्हणून दहा वर्ष लढलड लढलात आंदोलन केली काठी खाल्ली जेलमध्ये गेलात त्यांनाच तुमचं पालकमंत्री म्हणून पुण्यात धोक्यावर बसवलं वित्त मंत्री केलं आणि उपमुख्यमंत्री केलं भाजपला नेमकं काय मिळालं जे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर दहा मंत्री भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त सहाच भाजपचे आहेत बाहेरचे चार आहेत मग नेमकं भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना काय मिळालं महामंडळ असतील मंडळ असतील मंदिराचे न्यासाचे अध्यक्ष असतील हे सगळे हे फुटलेल्या राष्ट्रवादीतून किंवा फुटलेल्या शिवसेनेतून आहेत भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना काय मिळालं हा माझा सवाल आहे हे तुम्ही विचार करण्यासारखा आणि म्हणून आपल्याला जास्ती वेळ न घेता तुम्हाला एकच सांगतो महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की येत्या वीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच आहे कारण ह्या सरकारमध्ये कुठेही भेदभाव न करता आपण जनतेची सेवा करत होतो या सरकारमध्ये भेदभाव न करता आपल्या राज्यात जी गुंतवणूक आणत होतो ती प्रत्येक व्यक्ती आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत होतो ह्या सरकारमध्ये जे आपण विकास करत होतो जो शाश्वत विकास करत होतो तो प्रत्येक समाजाचा करत होतो प्रत्येक धर्माचा करत होतो प्रत्येक जातीचा करत होतो प्रत्येक पंथाचा करत होतो कुठेही देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदेचं सरकार सारखं वारकऱ्यांवर लाठीचार्ज आम्ही केला नव्हता कुठेही जनांगे पाटील साहेबांवर आम्ही लाठीचार्ज केला नव्हता जो केला तो एकनाथ शिंदेच्या सरकारने केला आणि त्याच्या विरोधात आम्ही उभा आहोत पण ह्या महाराष्ट्रात जी एकी बनलेली आहे आपण पाहत इथे महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत इथे सगळ्या जातीच्या धर्माच्या महिला एकत्र बसल्या आहेत पुरुष देखील एकत्र बसलेल्या आहेत जो आज महाराष्ट्रात रस्त आहे जो महाराष्ट्र हैराण आहे मग तो आत्महत्या करणारा विदर्भातला किंवा मराठवाड्यातला शेतकरी असेल किंवा मग बेहाल झालेला आपल्या कोकणातला किंवा पुण्यातल्या किंवा मुंबईतला युवा असेल कोणाची जात पात धर्म ही परिस्थिती बघत नाही कारण आज जी परिस्थिती आपल्याला उद्भवलेली आहे ती एका व्यक्तीमुळे उद्भवलेली आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे ही लढाई ही आमची काही वैयक्तिक नाही आहे ही लढाई नुसता संजय संजयजीना आमदार आहे मला आमदार आहे किंवा भास्कर जाधव साहेबांना आमदार बनायचं म्हणून नाहीये ही लढाई आपला महाराष्ट्र महाराष्ट्र राहणार की गुजरात राहणार किंवा अदानी राष्ट्र बनणार ही ती लढाई आहे ही लढाई ती आहे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण एवढे वर्ष अनेक दशक एकत्र राहिलो महाराष्ट्र प्रगतीशील राज्य पुरोगामी राज्य म्हणून राहिला दंगली कुठे घडत नव्हत्या आज ही लढाई आहे जे बाहेरून येऊन आपल्याला सांगतायत की पहा बघा आमचं मॉडेल कसं आहे उत्तर प्रदेशचं मॉडेल कसं आहे गुजरातचं मॉडेल कसं आहे योगी साहेब आपल्या उत्तर प्रदेशमध्ये कोविडच्या काळात गंगेत शव वाहत होती तसं आम्ही महाराष्ट्रात होऊ दिलं नाही अमित शाह साहेब तुमच्या गुजरात सुरत मध्ये असेल अहमदाबाद मध्ये असेल लोक ऑक्सिजन साठी रस्त्यावर फिरत होती तसं आम्ही आमच्या महाराष्ट्रात होऊ दिलं नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जात पाहता न धर्म पाहता समाज न पाहता प्रत्येकाचा जीव वाचण्याचा प्रयत्न हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेला आहे आमच्या डॉक्टरनी केले आमच्या पोलिसांनी केले आहे आमच्या नर्सेसने केलेला आहे रेसिडेंट डॉक्टर्सने केलेलं आहे जो महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचा आहे तो एक महाराष्ट्र धर्म म्हणून पुढे न्यायचा आहे आहेत ना अनेक उदाहरणं येऊ शकतात पण खास करून मी आज इथे ज्या बहिणी आलेल्या आहेत किंवा माता आलेल्या आहेत महिला मोठ्या संख्येत आल्या आहेत मी तुम्हाला विचारत आहे हे जे एकनाथ शिंदे आहेत तुम्हाला लाडके भाऊ वाटू शकतात का वाटू शकतात का कारण हे जे एकनाथ शिंदे असतील जे इकडचे स्थानिक गद्दार असतील ह्यानीच अशा लोकांना मंत्रिमंडळात घेतलेले आहे एक ते अब्दुल सत्तार दुसरे ते संजय राठोड ज्यांच्या दोघांवर अब्दुल सत्तारने तर सुप्रियाताई सुळे एवढ्या घाणण्याशिवाय दिलेल्या आहेत भास्कर जाधव साहेब आपल्याला आठवतच असेल आपण दोघांनी ते टीव्हीवर एकत्र पाहिलं होतं आणि आपण हैराण झालो होतो पण हेच लोक जे आहेत त्यांना त्यांनी मंत्री बनवलेल्या महिलांबद्दल असा विचार करणारे दोन मंत्री आहेत हे तुमचे भाऊ होऊ शकतात का जे पत्रकाराचा खून करतात गौरी रंकेचा खून करतात त्या खुन्यांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेले आहे हे असे भाऊ होऊ शकतात का जे यांचे वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला विचारतात की तुझ्यावरच काही रेप झाला का असे तुमचे लाडकेबा होऊ शकतात का आणि जो पक्ष बिलकिस बनवच्या बलात्काराने आपल्या पक्षात घेऊ शकतो आणि प्रचारामध्ये फिरू शकतो ते आपले लाडकेबा होऊ शकतात का जी शिकवण माझ्या आजोबाने दिली म्हणजे शिवसेना प्रमुख वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेने दिलेली आहे की कुठच्याही महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे असा सन्मान नाही झाला कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला किंवा बलात्कार केला त्या महिलेची जातपात धर्म न पाहता आणि बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे ही शिकवण आपण पुढे घेऊन चाललोय पण ही लढाई हे असल्या लोकांबरोबर आहे अशा विचारधारे बरोबर आहे जो आपल्याला महाराष्ट्र लुटायला निघाली आपल्या महाराष्ट्र विकायला निघालेले आहे महाराष्ट्र अदानीला फुकटात द्यायला निघाली जसं मुंबईत तुमच्या आमच्या राजधानी मुंबईची जमीन ही विकतायत फुकट देतात अदानीला तसं पुढे ह्या कोकणात देखील अनेक मोठे डोंगर असतील दर्या असतील खोऱ्या असतील नद्या असतील हे अदानीला देणार आहेत जर तुम्हाला सगळं काही चाललं असेल गद्दारांचं साम्राज्य चाललंय खोक्यांचं साम्राज्य चाललंय मान्य असेल तर बिलकुल त्यांना मतदान करा पण ह्या गद्दारी विरुद्ध तुम्हाला जर बंड करायचं असेल ह्या गद्दारी विरुद्ध जी गद्दारी फक्त उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खूप सुंदर नाही तर महाराष्ट्राला मागे खेचून झालेली आहे त्याच्या विरुद्ध तुम्हाला परिवर्तन घडवायचं असेल तर तुम्हाला एकत्र यावंच लागेल आणि लढायला लागेलच लढायला तुम्ही तयार आहात का महाराष्ट्र जिंकवण्यासाठी तुम्ही तयार आहात का महाराष्ट्र धर्म पाळण्यासाठी तुम्ही तयार आहात का परिवर्तनासाठी तुम्ही तयार आहात का जे मागच्या दोन वर्षात आपल्या राज्यातून पाच लाख रोजगार गुजरातला नेलेत ते पुन्हा आणण्यासाठी तयार आहात का जे उद्योगधंदे गुजरातला पाठवलेत ते पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणण्यासाठी तयार आहात का जे महाराष्ट्रात खोके धोके हे राजकारण आहे ते खोके आणि धोकेचं राजकारण गाठण्यासाठी तुम्ही तयार आहात का जे गद्दारी झालेली आहे त्या गद्दारांना गाडण्यासाठी तुम्ही तयार आहात का ज्यांनी ह्या महाराष्ट्राला लुटलेला आहे त्यांना हद्दपार करण्यासाठी तयार आहात का जर परिवर्तन आणायचं असेल तर वीस तारखेला तुम्हाला मतदान करायला लागेल आणि त्या मतदानाची निशाणी कुठची निशाणी कुठची निशाणी कुठची निशाणी कुठची महिलांनी सांगावा निशाणी कुठची निशाणी कुठची पुरुषांनी सांगावा निशाणी कुठची निशाणी कुठची सगळ्यांनी सांगावं निशाणी कुठची हीच